कडेपूर ते वांगी दरम्यान असणाऱ्या रस्त्याचे काम 31 जुलैपर्यंत होणार पूर्ण, मनसेच्या निवेदनाची घेतली दखल. दिनांक 1 जुलै 2024 रोजी कडेगाव तालुक्यातील मनसेचे सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग कडेगाव यांना पुसेसावळी ते वाकुर्डे बुद्रुक हा राज्यमार्ग कडेपूर ते वांगी दरम्यान गेले 7 महिने झाले प्रलंबित आहेत. तसेच त्या ठिकाणी अपघातही होत आहेत. सदरचे अपघात थांबवावे व रस्त्याचे काम पूर्ण करून रस्ता नागरिकांसाठी खुला करण्यात यावा या मागणीसाठी निवेदन देण्यात आले होते. या निवेदनात दिनांक 10 जुलै 2024 रोजी तीव्र आंदोलन करणार असल्याचे सांगितले होते. त्या अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम विभाग कडेगाव येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मनसेच्या निवेदनाची दखल घेत सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक यांना 31 जुलै 2024 पर्यंत रस्त्याची एक बाजूचे काम पूर्ण करणार असल्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आले आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पत्र स्वीकारताना कडेगाव तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ, विभाग अध्यक्ष अजय शिंदे, विशाल शिंदे, पलूस तालुका उपाध्यक्ष दिलीप निकम, योगेश भागवत, राधाताई सूर्यवंशी, अभय शिंदे इत्यादी उपस्थित होते.